करवीर तालुक्यातील पवित्र तीर्थस्थान असलेल्या शिंगणापूर विशाल तीर्थ यात्रेकरूंचे हार्दिक स्वागत आणि यात्रेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय रसिका अमर पाटील, लोकनियुक्त सरपंच, माननीय सुवर्णा दत्तात्रय आवळे, उपसरपंच, सन्माननीय सदस्य श्री सतीश चौगले, श्री प्रकाश रोटे, श्री रवींद्र चौगले, श्री सुहास साळोखे, श्री सचिन जाधव, श्री प्रकाश निंबाळकर, श्री दीपक कांबळे, श्री अभिजित बागडे, सौ स्वाती पाटील, सौ स्मिता पाटील, सौ रुपाली चौगले, सौ दीपाली पाटील, सौ संगीता कलाल, सौ स्वाती कांबळे, सौ वंदना घाडगे, सौ सविता सावरे आणि श्रीमती गायत्री जाखलेकर, ग्रामविकास अधिकारी. स्वागतोत्सुक सर्व कर्मचारी, तरुण मंडळे, ग्रामस्थ, ग्रामपंचायत शिंगणापूर, तालुका करवीर, जिल्हा Kolhapur. करवीर तालुक्यातील शिंगणापूर येथील विशाल तीर्थयात्रा पंचगंगा नदीच्या काठावर आज मोठ्या उत्साहात संपन्न झाली. दिवसभरात शेकडो भाविकांनी यात्रेसाठी हजेरी लावली होती. तालुक्यातील महत्त्वाचे तीर्थक्षेत्र असलेल्या यात्रेसाठी ग्रामपंचायत आणि यात्रा कमिटीने चांगले नियोजन केले होते. यात्रेकरूंसाठी पुरेशा सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. नदीवरील महादेव मंदिरातील धार्मिक विधीनंतर यात्रेला सुरुवात झाली. पहाटेपासून भाविकांनी पंचगंगा नदीमध्ये तीर्थस्नानासाठी गर्दी केली होती. खेळणी, खाद्यपदार्थ दुकाने, पाळणे यांनी यात्रा परिसर गजबजला होता. यात्रा सुरळीत पार पाडण्यासाठी करवीर पोलिसांनी बंदोबस्त ठेवला होता. BPN साठी Kolhapur हून विजय यशपुत्त.